नमस्कार, आपण पाहत आहात Ajinkya Maharashtra News. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. अकोला पोलिसांची धमाकेदार कामगिरी. खुनाच्या गुन्ह्यातील आरोपीस अकोट फाईल पोलिसांनी केली तात्काळ अटक. नमस्कार, आपण पाहत आहात Ajinkya Maharashtra News. Police station Akot file Akola भागातील राजूनगर येथील राहणारे शेख राजू शेख निजाम वय वर्ष 41, त्यांची पत्नी शेख शमीम शेख राजू वय 36 यांच्यात फारकती संबंधाने कोर्ट मॅटम चालू आहे. शेख राजू आणि शेख शमीम असे दोन्ही एकत्रच राहत होते. शेख राजू हा तिचे पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेत होता, त्यामुळे त्यांच्यामध्ये नेहमी वादविवाद होऊन भांडणं होत होते. आज दिनांक 24/11/2025 रोजी सकाळी 10:30 वाजण्याच्या सुमारास शेख राजू याने पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेतल्याने त्यांच्यात भांडण झाले. त्यात शेख राजू याने घरातील धारदार चाकूने त्याची पत्नी शेख शमीम हिच्या गळ्यावर वार करून तिला गंभीर जखमी केले. तिला उपचाराकरिता सरकारी दवाखाना येथे नेले असता उपचारादरम्यान तिचा मृत्यू झाला. अकोट फाईल पोलिसांनी यातील आरोपी शेख राजू शेख निजाम वय वर्ष 41 राहणार राजूनगर अकोट फाईल अकोला यास तात्काळ ताब्यात घेतले असून आरोपी अटकेची कार्यवाही चालू असून घटनास्थळी फॉरेन्सिक टीम, डॉग स्क्वॉड तसेच पोलीस स्टेशनचा स्टाफ असून पोलीस स्टेशन अकोट फाईल अकोला येथे गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असून पुढील तपास अकोट फाईल पोलीस करत आहेत. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री अर्चित चांडक साहेब,
यांच्यात
माननीय अप्पर पोलीस अधीक्षक
भांडण शाब्दिक वाद वाढून
बदेली रेड्डी साहेब, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी सुदर्शन पाटील या सरांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक शेख रहीम, सहाय्यक पोलीस निरीक्षक जनार्दन खांडेराव, पोलीस उपनिरीक्षक शेख, DB पथक तसेच पोलीस स्टेशन अकोट फाईल अकोला येथून अंमलदारांनी Ajinkya Maharashtra News सोबत प्रतिनिधी नीलकंठ वसू पाटील, अकोला.
कारवाई करून केलेली आहे. आणि शमीम अंजुम याच्या मुलीच्या तक्रारीवरून, इकरा फिरदोस हिच्या तक्रारीवरून त्याचे वडील शेख राजू शेख निजाम याच्या विरुद्ध खुनाच्या कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. अधिक तपास अकोटभाई पोलीस माननीय पोलीस अधीक्षक Shri Archit Chandak sir, additional SP Shri Reddy sir, SDPO Shri Sudarshan Patil sir यांच्या मार्गदर्शनाखाली करीत आहे.